आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गोदावरी नदी पात्रात आढळला तरुणाचा मृतदेह. गंगाखेड शहराजवळून वाहणाऱ्या गोदावरी नदीपात्रात एका तरुणाचा मृतदेह आज दिनांक 28 एप्रिल सोमवार रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास नदीपात्रात मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. मयताची ओळख पटली असून बालाजी माणिक माधव बोबडे असे मयताचे नाव आहे. गंगाखेड शहराजवळून वाहणाऱ्या गोदावरी नदीपात्रातील पाण्यात एका तरुणाचा मृतदेह तरंगत होता. या ठिकाणी धारखेड पुलावर बग्यांची मोठी गर्दी झाली होती. पोलीस पाटील सखाराम घोरपडे यांनी याची माहिती पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, पोलीस उपनिरीक्षक शेख असद, विशाल बुधोडकर, पोलीस अंमलदार शंकर कामटेवाड, मारुती महारे, राहुल राठोड, संग्राम नलबले, पुरुषोत्तम मुलगीर आदींनी घटनास्थळी धाव घेतली. इम्रान पीरबाबा शेख, अझहर शेरदिल खान यांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. सदर मृतदेह धारखेड येथील बालाजी माधव बोबडे यांचा असल्याचे समजले. उच्चरीय तपासणीसाठी मृतदेह गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. कोतवाली पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आलेला दारूसाठा नष्ट. न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर परभणी शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये असलेली देशी दारूचा साठा आज दिनांक 28 एप्रिल सोमवार रोजी नष्ट करण्यात आला असून या कामासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. कोतवाली पोलीस ठाण्याच्या वतीने केलेल्या वेगवेगळ्या कारवायामध्ये हा दारूसाठा जप्त करण्यात आला होता. त्यानंतर कोर्टाने या संदर्भात आदेश दिल्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस ठाण्याच्या आवारात असलेल्या एका खड्ड्यात ही दारू टाकून नष्ट करण्यात आली. कौसडी शिवारात कुत्र्यांच्या तावडीतून हरणाची सुटका. जिंतूर तालुक्यातील कौसडी शिवारात भर उन्हाच्या पारात एका हरणाचा पिल्लूवर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केला होता. या मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये हरणाचा पिल्लू जखमी झाला. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामधून हरणाचा पिल्लूचे प्राण मुजाहिद खादरी यांनी वाचविला. यानंतर मुजाहिद खादरी यांनी हरणाच्या पिल्लूवर प्राथमिक उपचार करून दैनिक पुण्यनगरीचे कौसडी प्रतिनिधी पत्रकार शेख नईमुद्दीन यांच्याशी संपर्क साधले. पत्रकार शेख नईमुद्दीन यांनी वन विभागाला या संदर्भात माहिती दिली. वन परीक्षक अधिकारी ऋषिकेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली Ram Cutting यांनी वनमजूर रामा सोनवणे याला तत्काळ घटनास्थळी पाठविले होते. मुजाहिद खादरी, माजी सरपंच शेख सलीम, माजी चेअरमन तातेराव बारोकर, रविकांत देशमुख, अनवर पटेल, रघुनाथ कळसने, शेख चांदपाशा, अनवर बेग, शेख इम्रान, शाकीर पटेल, शेख अझहर, संतोष बर्वे, माणिक बारावकर, माणिक जीवणे यांनी हरणाचे पिल्लू वनमजूर रामा सोनवणे यांच्या सुपूर्द केले. मुजाहिद खादरी यांच्या प्रयत्नाने एका हरणाच्या पिल्लूचे प्राण वाचविले. कौसडी व परिसरात मोठ्या प्रमाणात मोकाट कुत्र्यांचा वावर होत असल्याने हे मोकाट कुत्रे पाळीव प्राण्यावर देखील हल्ले करत आहे. या मोकाट कुत्र्यांचा तत्काळ स्थानिक ग्रामपंचायतने बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते संविधान सन्मान सोहळ्याचे उद्घाटन. लॉंग मार्च समितीच्या वतीने 30 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता संविधान सन्मान सोहळा व भीमगीतांचा महामुकाबला संपन्न होणार असून कार्यक्रमासाठी प्रसिद्ध गायक फैजान ताज व भाग्यश्री इंगळे हे येणार असून त्यांचे 27 एप्रिल रोजी माजी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी भंते एस संघमित्र, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, स्वागत अध्यक्ष अजय गव्हाणे, आयोजक आशिष वाकोडे, माजी महापौर रवींद्र सोनकांबळे, संयोजक तथा निमंत्रक सिद्धार्थ भराडे, यशवंत मकरंद, प्रदीप वावडे, यशवंत खाडे, सचिन पातपुंजे, ललित कांबळे, विश्वजित वाघमारे, राहुल घनसावंत, सोनू भराडे यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी लॉंग मार्च समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन विद्यालयाचे 30 विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदद्वारा फेब्रुवारी 2025मध्ये आयोजित शिष्यवृत्ती परीक्षेत सेलू येथील नूतन विद्यालयाचे पाचवीचे 5 तर आठवीचे 25 असे एकूण 30 विद्यार्थी पात्र ठरले आहे. अंतिम निकालात 20 विद्यार्थी परभणी जिल्हा शिष्यवृत्ती धारकांच्या गुणवत्ता यादी धडकणार आहे. यामुळे शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेत नूतन विद्यालयाचा दबदबा यावर्षीही कायम राहणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. आठवीसाठी विभाग प्रमुख सुनील तोडकर, अरविंद आंबेकर, बाळू बुधवंत, प्रभू भुसारे, पाचवीच्या विद्यार्थ्यांना बन्सीधर पद्मावत, आरती कदम, वर्षा कदम, गजानन मुडी यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्था अध्यक्ष डॉक्टर SM Loya, DK Deshpande, doctor Vinayak Kothekar, Jayprakash Bihani, Sitaram Mantri, Nandkishor Baheti, प्राचार्य doctor Sharad Kulkarni sir, SV Patil, KK Deshpande, RS Mogal आदीसह विविध स्तरातून विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे.
प्रकाशनाथ पाटणकर यांचा भीमगीतांचा कार्यक्रम. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने प्रकाशनाथ पाटणकर, नागपूर यांचा बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम दिनांक 27 एप्रिल रविवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपाईचे राज्य संघटक DN Dabhade यांची प्रमुख उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे राज्य सचिव ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, जयप्रकाश इंगोले, रानूबाई वायवड, डॉक्टर केदार खटिंग, अरुणकुमार लेमाडे, सुरेश भुमरे, राधाजी शेळके, उमेश शेळके, रिपाई शहर जिल्हाध्यक्ष भगवान कांबळे, शिवाजी भालेराव, शिवाजी कांबळे, सुधीर साळवे, MV More, Sheshrao Nand, Satish Damodar, Appa Gade, Bhaurao Sawane, Shyam Khillare, Kailas Dabhade यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रसिद्ध गायक प्रकाशनाथ पाटणकर यांनी आपल्या भीमगीतातून समाज प्रबोधन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय बगाटे, मनीषा उमरीकर यांनी केले. यावेळी आंबेडकरी प्रेमी महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिंतूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंतूर तालुका अध्यक्ष लक्ष्मण बुधवंत यांच्या अध्यक्षतेत व सुरेश नागरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सभासद नोंदणी संदर्भात उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्याचे आवाहन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिंतूर तालुक्याच्या विविध सेलच्या नियुक्त्या करण्यात आल्या. यामध्ये जिंतूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या OBC विभाग तालुका अध्यक्षपदी गजानन वनवाड, विमुक्त जाती भटक्या जमाती विभाग तालुका अध्यक्षपदी अमित राठोड, अनुसूचित जाती तालुका अध्यक्षपदी दिलीप माघाडे यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्ष संघटनेचे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. काँग्रेसच्या पदयात्रेत सेलू तालुका ताकदीने सहभागी होणार, हेमंतराव आडळकर. परभणी जिल्ह्यात 2 दिवसांची पदयात्रा दिनांक 4 आणि 5 मे 2 दिवस नरसिंह पोखर्णी ते परभणीपर्यंत आयोजित करण्यात येणार आहे. त्याकरिता सेलू तालुका काँग्रेस सद्भावना पदयात्रा यशस्वीपणे आयोजन नियोजन बैठक घेण्यात आली. सदरील बैठकीचे अध्यक्ष सेलू तालुका अध्यक्ष हेमंतराव अडळकर होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये काँग्रेसचे पदयात्रा समन्वयक तथा प्रवक्ते सुहास पंडित, युवक अध्यक्ष अमोल जाधव, माजी नगराध्यक्ष पवनराजे अडळकर, युवक प्रदेश सरचिटणीस वैजनाथ देवकते, सुमित देशमुख हे उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष हेमंतराव अडळकर यांनी सांगितले की काँग्रेस पक्षाच्या सद्भावना पदयात्रा कार्यक्रमात सक्रिय सहभाग देणार व ताकदीने सहभागी होणार असल्याचे जाहीर केले व सर्व कार्यकर्त्यांना एकजूट दर्शवावी असे आवाहन केले. सुहास पंडित यांनी सांगितले की पदयात्रा केवळ राजकीय नसून समाजाच्या सर्व घटकांना एकत्र आणण्याचा उपक्रम आहे. काँग्रेसच्या मूलभूत तत्वानुसार सर्वांना न्याय आणि विकासाची हमी देण्यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहोत. सदरील पदयात्रा काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या नियोजनाखाली होणार आहे असे सांगितले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.